जय महाराष्ट्र मित्रांनो, देशातील महिलांना 8 लाख रुपयांचा फायदा मिळणार आहे. सरकारच्या ड्रोन दीदी योजनेअंतर्गत यावर्षी अनेक राज्यातील 3000 महिला बचत गटांना ड्रोन विमानं दिली जाणार आहेत. यासाठी महिला बचत गटांना सर्व आवश्यक कागदपत्र जमा करावी लागणार आहेत. या योजनेअंतर्गत देशभरातील एकूण 14,500 बचत गटांना ड्रोन दिली जाणार आहेत. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. कृषी मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार योजनेचा ड्राफ्ट तयार झाला आहे. वर्षातील उर्वरित 3 महिन्यांमध्ये 3000 ड्रोनचं वाटप देखील करण्यात येणार आहे. या महिना अखेरीस यासंबंधी आदेश राज्यांना दिले जाणार आहेत. त्यानंतर ही प्रक्रिया सुरू होईल. या योजनेसाठी ठेवलेल्या अटींनुसार सर्वात जास्त ड्रोन उत्तर प्रदेशमधील गटांना दिले जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर तर कर्नाटक तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे. ड्रोन देण्यासाठी राज्यांची निवड करण्यासाठी 3 निकष ठेवण्यात आले आहेत. जास्त सुपीक जमीन, सक्रिय बचत गट आणि नॅनो फर्टिलायझरचा वापर अधिक असणं हे 3 महत्त्वाचे निकष आहेत. याच्या आधारे उत्तर प्रदेशला जास्तीत जास्त ड्रोन दिले जाणार आहेत. कृषी मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार ड्रोन पॅकेजची संभाव्य किंमत ही 10 लाख रुपये असणार आहे. या 10 लाख रुपयांच्या ड्रोनसाठी महिला बचत गटांना 8 लाख रुपयांचे अनुदान म्हणजेच 80% अनुदान आणि 2 लाख रुपयांचे म्हणजेच 20% कर्ज मिळणार आहे. सध्या देशभरातील 10 कोटी महिला बचत गटांच्या सदस्य आहेत. ड्रोनबरोबर 4 अतिरिक्त बॅटरी, चार्जिंग हब, चार्जिंग करण्यासाठी जेनसेट आणि ड्रोन बॉक्स मिळणार आहे. त्याचबरोबर ड्रोन उडवणाऱ्या महिलेला ड्रोन पायलटचं डेटा विश्लेषण आणि ड्रोनची देखभाल करण्यासाठी ट्रेनिंग देखील दिलं जाणार आहे. तसेच आणखी एका महिलेला को पायलट म्हणून ट्रेनिंग दिले जाणार आहे. 15 दिवसांचं ट्रेनिंग या पॅकेजमध्ये असणार आहे. यामध्ये महिलांचा ड्रोन वापर करून विविध कृषी कामं करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या ड्रोनचा वापर नॅनो फर्टिलायझर आणि कीटकनाशकांच्या फवारणीसाठी केला जाईल. कोणत्या बचत गटांना हे ड्रोन मिळणार याची निवड राज्य समिती करणार आहे. या समितीमध्ये IARIच्या शास्त्रज्ञांचा समावेश असेल. ही योजना राबविण्यासाठी देशभरातील कृषी विज्ञान केंद्रांची मदत घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.